मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये लोकजागर या सदराखाली आपण चर्चा करत आहोत. खरं म्हणजे काल निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामधला प्रचार संपला पाच वाजता आणि त्यानंतर लगेच सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान जे आहेत ते कन्याकुमारीला जाऊन पोहोचले. स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियल जे आहे त्या ठिकाणी नरेंद्र मोदी पोहोचले आणि त्या ठिकाणी म्हणे ते ध्यानधारणा करणार आहेत, ध्यान धारण करणार आहेत, विशेष म्हणजे मौन पाळणार आहेत, म्हणजे काहीही बोलणार नाही. कारण आता त्यांनी निवडणुकीमध्ये प्रचंड ते बोलल्याशिवाय त्यांना होत नाही आणि ते मन की बात वगैरे तर आपल्याला माहिती आहे, पण ते सतत खोटं बोलत असतात. त्यामुळे त्यांना वाटत असेल की थोडे म्हणजे चोवीस तास किंवा चाळीस पंचेचाळीस तास जे ते ध्यानधारणा करणार आहेत तर त्यात तरी खोटं बोलण्यापासून आपण थोडं दूर राहिलं पाहिजे असं त्यांना वाटत असावं. पण महत्वाची गोष्ट कशी आहे की नरेंद्र मोदी म्हटलं म्हणजे या व्यक्तीनं अनेक गोष्टीचा सत्यानाश करून टाकला. ते स्वतःला विश्वगुरु म्हणतात, आता तर अवतारच म्हणतात, म्हणजे ते वरूनच स्वर्गातूनच टपकलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचे भक्त म्हणजे त्यांच्या पक्षाचे जे पी नड्डा सारखे देवो के भी देव है असं म्हणतात, त्या जगन्नाथ वगैरे जे स्वामी जगन्नाथ वगैरे त्यांचे भक्त आहेत असं म्हणणारही काही आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल काय बोलावं काही कळत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की ध्यान धारणा करण्याची कशासाठी केली जाते, किंवा ठीक आहे पापी असेल, चोर असेल, डाकू असेल तरी त्याच्यामध्ये मतपरिवर्तन होत असेल तर प्रत्येक धर्मामध्ये त्याला मान्यता आहे की बाबा मतपरिवर्तन होत असेल तर त्याचं स्वागत केलं जाईल. पण मोदी हे मतपरिवर्तन होणारा पैकी जो जीव आहे का? एकंदरीत मागच्या निवडणुकीमध्ये ते मला वाटते केदारनाथला जाऊन बसले होते, गुहेमध्ये गेले होते, तिथे कॅ कॅमेरे घेऊन जातात, सिक्युरिटी घेऊन जातात. इथे गंमत अशी आहे की नरेंद्र मोदी यांची यांच्या सुरक्षा यांच्या सेवेमध्ये सुरक्षेसाठी दोन हजार सुरक्षाकर्मी आहेत. मग स्थानिक पोलीस पुन्हा वेगळे, ती यंत्रणा वेगळी, तिथल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी गतिविधी सगळ्या थांबवून टाकलेल्या आहेत, त्याच्यावरती बंदी म्हणजे तेवढ्या वेळापुरती बंदी आहे. आणि म्हणून गंमत अशी की ही स्टंटबाजी आहे, बंडलबाजी आहे, नौटंकी आहे, खोटारडेपणा आहे, निर्लज्जपणाचा कळस मोदी करतात. कारण हे शब्द जरा कठोर आहेत पण बोललंच पाहिजे, कारण एकीकडे जेव्हा ते मुलाखतीमध्ये म्हणतात की मी हिंदू मुस्लिम करत नाही किंवा मी हिंदू मुस्लिम करीन त्या क्षणापासून मी माणूस म्हणून जगण्याच्या किंवा काहीतरी असते बोलले की राजकारणामध्ये राहणार, सामाजिक जीवनात राहणार नाही वगैरे, लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा गरळ ओखली, पुन्हा गरळ ओखली. आणि त्यामुळे आता स्वामी विवेकानंदांच्या त्या ठिकाणी पवित्र अशा ठिकाणी विवेकानंद रॉक मेमोरियलच्या ठिकाणी जाऊन हे ध्यानधारणा करणार म्हणजे इथे जसं हिंदू धर्माचा यांनी यांनी अपमान जो अनेक गोष्टींचा केला, लोकशाहीचा अपमान केला, पंतप्रधान पदावरती बसलेला इतका शिव्या खाणारा, इतक्या खालच्या दर्जाचं बोलणारा, इतकं खोटं बोलणारा, इतकी किळस ज्या माणसाच्या नावानं यावी लोकांना, यांच्या काही तर असं म्हणजे फार काही शब्द कसे वापरायचे प्रश्न म्हणजे हे जरा चिंता वाटते. पण म्हणजे अनेकांना, आणि मनातलं जर पाहिलं ना लोकांचे, जर समजा आपण त्याला मतं घेतली खऱ्या अर्थानं तर मोदींच्या एवढ्या, आणि ते स्वतः म्हणतात की मी मला फारशी पण बेश्रम आहेत ते, त्यांना काही लाज लज्जा राहिलेली नाही आहे. आणि सगळं पावित्र्य भंग करून टाकलं यांनी, धर्माचं पावित्र्य भंग केलेलं आहे, लोकशाहीचं पावित्र्य भंग केलेलं आहे, त्यांनी सा, सामाजिक समता, न्याय, पंतप्रधान पदाची अशी तशी करून टाकलेली आहे. पंतप्रधान पदावर असलेला माणूस इतक्या खालच्या दर्जाचं भाषण कसं करतो, कुठल्या लेवलला जातो? आणि म्हणून असा माणूस खरोखर कसली ध्यान ध्यानधारणा करणार आहेत? ही निव्वळ स्टंटबाजी आहे. उलट मी तुम्हाला सांगतो की हिंदू धर्माप्रमाणे जी मान्यता आहे किंवा बहुतेक धर्मात ती असू शकते थोड्याफार फरकानं, पण माणसाचे माणसाचे शत्रू जे आहेत, खरे शत्रू कोण आहेत तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा शत्रू आहेत, ज्याला आपण षड रिपू म्हणतो. सगळ्या संतांनी हे सांगितलेलं आहे, कीर्तनामधून भजनामधून याचा सगळा पा पुन्हा पुन्हा उच्चार केला जातो, सांगितलं जाते. हिंदू धर्मामध्ये याला हे मान्यच करतात. ते सगळे मानवी विकृतीचा तो भाग आहे की हे सहा सहा विकार आपल्यामध्ये असतात आणि सहा विकारामुळे माणूस वाया जातो. या सहा विकारापासून मुक्ती ज्याला मिळाली तर तो साधू, योगी वगैरे म्हणता येईल. साधूचा अर्थच मुळात असा आहे की ज्यानं आपले सहाही विकार धुवून काढले, या सहाही विकारांचा मनाला स्पर्श होऊ दिला नाही तो योगी, तो खऱ्या अर्थानं त्याला संत म्हणता येईल आणि म्हणून साधू त्याला म्हटलेलं आहे. आणि म्हणून आता हे मोदी ध्यानधारणा करायला सगळी पाप करा, आधी केली, आधी काय म्हणतात ते सौ चुहे खा के बिल्ली हज को चली, तशासारखी परिस्थिती आहे. आधी पुजली खोडं खाडण मग बसली तुळशी पुढं, अशी एक म्हण आहे. मोदींच्या बोलण्यामध्ये कथनी आणि करणीमध्ये किती फरक आहे जरा विचार करा ना. आणि त्यामुळे आता आपण या सहा विकारांच्या बद्दल जर विचार केला तर मोदींच्या मध्ये सहाही विकार काम ठासून भरलेला आहे. हे बघा, मोदींचा इतिहास जो आहे, मोदी गृह गुजरातमध्ये मुख्यमंत्री असताना कोणत्या कोणत्या कुणाचा कसा पाठलाग करायचा, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेले मंत्री मंत्री असलेल्या व्यक्तीकडून एका तरुणीचा पाठलाग कसा केला गेला, त्याच्यामध्ये कुणाचा कसा गेम केला गेला, याच्याबद्दल बरंच काही आलं. खरं खोटं जे काय असेल ते असेल, पण खूप सारं लिहून आहे, तुम्हालाही माहीत असेल. आणि जरा बघा, शोधा दुसरे त्याच्यामुळे. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अवतीभोवती जी एकंदरीत महा महान अशा व्यक्तींची मंत्रिमंडळामध्ये जी वर्णी लागते किंवा ज्यांना फार आदर दिला जातो मोठ्या मोठ्या विद्वानांच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीनं आदर दिला जातो त्यावरून मोदी यांच्या एकंदरीतच या वासनेपासून, कामापासून मोदी खऱ्या अर्थानं मुक्त आहेत की योगी आहेत की आसारामचे बाप आहेत याचा विचार आपणच केला पाहिजे. आणि हा एक मुद्दा झाला. काम म्हणजे वासना, यापासून मोदींना खरोखर किती गुरफटलेले आहेत की मुक्ती आहे याचाच विचार आपल्याला करायचा आहे. दुसरी गोष्ट क्रोध. क्रोधाच्या बाबतीमध्ये तर मोदींसारखा माणूस, त्यांना कुणावरही ते क्रो-, क्रोध येतो. त्यांच्या सम-, कॅमेऱ्याच्या समोर आला त्याच्यापासून सुद्धा, किंवा एखाद्याने त्यांना प्रश्न विचारला, अनेक अनेक संपादकांना, अनेक पत्रकारांना, अनेक विरोधकांना जेलमध्ये टाकलं गेलं. प्रचंड क्रोधच आहे ना, काही कारण नसताना सूड बुद्धी ज्याला आपण म्हणू, आणि राग हा त्यांच्या म्हणजे रक्तामध्ये, म्हणजे अगदी खालपासून वरपर्यंत एका एका श्वासामध्ये, रक्ताच्या थेंबामध्ये, नसा नसामधून क्रोध हा तर सतत वाहत असतो. लोभ आहेच. एका दिवशी चार चार वेळा कपडे बदलणं, चार चार वेळा दहा दहा लाखाचा सूट, दहा दहा लोक, लाखाची, दीड लाखाची, दोन लाखाची, पाच लाखाची पेन कशासाठी बाबा, गॉगल, चष्मा, लाखो रुपयाचा चष्मा, हे सगळं कशासाठी? मोह जर म्हणावं तर मोह त्यांना पहा, इकडे सांगतात की मी फार हे आहे, मी धर्माचा पाईक आहे वगैरे वगैरे, पण मोह अब्जावधी रुपयाचं विमान घेऊन हा माणूस फिरतो या देशातून त्या देशामध्ये, त्या देशामधून तिथून त्या देशामध्ये, कशासाठी? बरं समजत काही नाही, उटपटांग काहीतरी बोलतात. गांधींना म्हणे पिक्चर निघाल्यानंतर गांधींना गांधी जगाला माहीत झाले, असल्या अत्यंत मूर्खपणाच्या, अत्यंत बालिशही म्हणता येणार नाही, कारण बालिश याच्यामध्ये कसं आहे की तो इनोसंट असतो, त्याला माहीत नसते बालकाला, म्हणून ते ते एक प्रकारची तशा प्रकारची कोणाची काम कॉमेंट आली तर त्याला बालिश म्हणतो, म्हणजे निरागसता त्यामध्ये भाग. अहो पण हा माणूस सरळ सरळ खोटं बोलतो, द्वेषातून बोलतो, आणि त्याच्यामुळे मोह तर यांना आहे, खुर्चीचा मोह सोडत नाही, खुर्चीचा मोह सोडत नाही. आताही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की जर यांना मेजॉरिटी मिळण्याची शक्यता दिसत नाही, पण ते बॅलेट पेपर वरच्या संदर्भात जे झालं कोर्टामध्ये कसं मॅनेज केलं ते जाऊ द्या, पण महत्वाची गोष्ट अशी की या ईव्हीएम मशीनमध्ये किती कशा प्रकारचे घोटाळे करायचे, ते राजीव कुमार जे आहे निवडणूक आयोगाचे, ते म्हणाले फॉर्म नंबर सी आम्ही सगळ्यांना देणार नाही, जाहीर करणार नाही. का रे बाबा, हे तर आधीची परंपरा आहे ना. मग या माणसाच्या म्हणण्यानुसार का तो राजीव कुमार नावाचा जो कोणी निवडणूक आयुक्त आहे का म्हणून देशाशी गद्दारी करतो, का म्हणून लपवतो? इलेक्टोरल बॉन्डच्या बाबतीमध्ये असंच झालं होतं ना, त्याच्यामुळे यांना मोहाच्या बद्दल तर काही वादच नाही. दुसरी गोष्ट अशी, मद, मद म्हणजे मस्ती, माज, मद म्हणजे मस्ती, माज, उन्माद. धमक्या दिल्या ना त्यांनी, दिल्या ना, आता चिडलेले आहेत ते, कशा कशा धमक्या दिल्या त्यांनी, कुणा कुणाला धमक्या दिल्या त्याबद्दल जरा बघा. म्हणजे सरळ सरळ एक पंतप्रधान अशी धमकी देतो की जेल में डाल दूंगा. राहुल गांधीला सुद्धा लगेच निवडणूक झाल्याबरोबर जेलमध्ये टाकणार. अरे तू कोण? म्हणजे हा जर खऱ्या अर्थानं माणूस म्हणून किंवा लोकशाही पाळणारा किंवा न्याय पाळणारा किंवा धर्माप्रमाणे आचरण करणार, धर्माच्या नावाने हे संघाचे बीजेपीचे लोक अरे धर्माचे ठेकेदार असल्यासारखे बोलतात ना, भारतीय जनता पार्टीचे लोक तर हिंदू धर्माचे ठेकेदारच आहेत म्हणतात, तर हे कोणते कामानं ओतप्रोत, क्रोधानं भरलेले, लोभानं भरलेले, मोहानं, मद मद माज मस्ती यानं भरलेले, याचं भांडार असलेले, आणि मत्सर, मत्सर तर आहेच याच्यामध्ये, कुणी याच्या कॅमेरा समोर नको.
नितीन गडकरी काम चांगलं करत असतील तरी उडवा त्यांना, जे जे चांगले कोणी असतील त्यांना उडवा. हा जो प्रकार आहे तर यामुळे या सगळ्या सहा रिपूंनी ओतप्रोत भरलेला माणूस म्हणून नरेंद्र मोदी आहे. सगळी स्टंटबाजी आहे, ते योगधारणा वगैरे काही करू शकत नाही, ही त्यांची विकृती आहे. त्यांचं मानसिक संतुलन बिघडल्याचं अनेक डॉक्टरी व्यवसायातले लोक सुद्धा मान्य करतात आणि ते खरंच आहे, कारण इतका माणूस एवढा धडधडीत खोटं का बोलू शकतो? आणि असा माणूस तिथे आता दोन दोन हजार सुरक्षाकर्मींना घेऊन तिथे, अरे बाबा तुम्हाला जर ध्यानधारणा करायची असेल तर सुरक्षेची काय गरज आहे? तिथे काय जनावर आहेत का? तुम्हाला सुरक्षेची गरज काय? तिथेच तर तुमचं ढोंग लक्षात येते. आणि त्यामुळे असो, या सगळ्या लोकांच्यावरती विश्वास ठेवता येत नाही, पण याचा आणि याचा काही परिणाम होणार नाही. ही निवडणुकीसाठी नौटंकी आहे. निवडणूक आयोग यांच्याच ताटाखालचं मांजर असल्यामुळे यांच्यावर कारवाई करणार नाही, पण पंतप्रधानांनी सॉरी राष्ट्रपतींना यांच्यावरती कारवाई करता येऊ शकते, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि यांची त्याला काय म्हणू आपण, निवडणूक लढण्याचा अधिकार सहा वर्षासाठी सस्पेंड केला जाऊ शकतो. अशा प्रकारचं अतिशय गंभीर प्रकरण हे आहे, सगळ्या कॅमेऱ्यावरून चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटते की या ढोंगी व्यक्तीच्या ढोंगाची, या बटबटीत व्यक्तिमत्व असलेल्या माणसाची, खोटारड्या माणसाची देशालाच नव्हे साऱ्या जगाला ओळख झालेली आहे, खेड्यापाड्यामध्ये लोकांना ओळख झालेली आहे. त्यामुळे यांना याचा फटका या निवडणुकीमध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. शेवटचं मतदान उद्या होणार, एक तारखेला होणार आहे आणि त्यानंतर चार तारखेला निकाल आहे. तोपर्यंत आपण वाट पाहूया. हा अंदाज आहे. लोकांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे, हाच सगळ्यांचा अंदाज आहे आणि त्याचं त्याचे परिणाम काय होतील ते आपल्याला चार तारखेला दिसेल. तरी या ढोंगामध्ये आणि हिंदू धर्माच्या उज्ज्वल परंपरांचा, स्वामी विवेकानंदांचं जे पवित्र असं त्या ठिकाणी मेमोरियल आहे, त्या ठिकाणी जाऊन नरेंद्र मोदी यांनी घाण करण्याचा प्रयत्न केला, त्याला त्या संदर्भामध्ये त्यांना आता काय म्हणावं, देव जर असेल तर त्यांना माफ करावं असंच म्हणू शकतो आपण. पण माझा देवावर विश्वास नाही, पण जनतेनं मात्र आपापली श्रद्धा आहे, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण या नरेंद्र मोदी यांच्या यांना धडा शिकवण्याची शेवटची संधी आहे, ती मतदारांनी घ्यावी आणि या ढोंगी माणसाच्या जाळ्यामध्ये पुन्हा आपण अडकू नये, देश अडकू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.